परळी वैजनाथ येथील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मंदिरात भाविकांची काल दिनांक 25 मध्यरात्रीपासूनच विक्रमी गर्दी पाहायला मिळाली. हर हर महादेव, प्रभू वैद्यनाथ महाराज की जय, ओम नमः शिवाय अशा जय घोषाने वैद्यनाथ मंदिर परिसर दुमदुमून गेल्याचे चित्र बघायला मिळाले. देशाच्या कानाकोपऱ्यातून व महाराष्ट्र राज्य यासह परराज्यासह ग्रामीण भागातील भाविकांनी महाशिवरात्रीच्या पर्वकाळात दर्शनाचा लाभ घेतला. मध्यरात्रीपासूनच दुपारपर्यंत सुमारे 5 लाखाच्या वर भाविकांनी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाशिवरात्रीनिमित्त वैद्यनाथ देवस्थान व पोलीस प्रशासनाने नेहमीप्रमाणेच अत्यंत चांगली सुविधा देण्याबाबतच पोलिसांनी कडक पोलीस बंदोबस्तही ठेवलेला होता. महाशिवरात्रीच्या महापर्व काळामध्ये लाखो शिवभक्तांनी आज प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. महाराष्ट्र राज्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश येथील भाविकही मोठ्या प्रमाणात परळीत दाखल झाल्याचे दिसून आले. देशभरातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले व पाचवे समजले जाणारे प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आणि महाशिवरात्रीचा पर्वकाळ, या पर्वकाळामध्ये दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झालेली दिसत होती. महाशिवरात्र महोत्सवामुळे परळी शहर गजबजून गेल्याचे चित्र सर्वत्र बघायला मिळाले. काल वैद्यनाथ मंदिरात रात्री 12 वाजता दर्शन भाविकांसाठी खुले करण्यात आले. त्यापूर्वीच दर्शन रांगांमध्ये मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी उसळल्याचे दिसत होते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने दर्शन घेण्यासाठी वैद्यनाथ मंदिरात महिला व पुरुष अशा दोन वेगळ्या स्वतंत्र रांगा करण्यात आलेल्या आहेत.
Mahashivratri निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी यावर्षी अपेक्षित आहे. दरवर्षीच्या शिवरात्रीपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात भाविक यावर्षी येणार आहेत. देवस्थान ट्रस्टने या ठिकाणी 3 लाईन व्यवस्था ठेवलेल्या आहेत. महिला पुरुष धर्मदर्शन आणि देणगी मूल्यावर विशेष पास दर्शन या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि या पास व्यवस्थाचं मूल्य 100 रुपये आहे. या सर्व लाईन सेक्युरिटीच्या दृष्टीनं कॅमेऱ्याखाली आम्ही कव्हर केल्यात. या परिसरामध्ये किमान 150 कॅमेरे कार्यरत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही पोलिसांना या कॅमेऱ्याची स्क्रीन उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जेणेकरून सर्व ठिकाणी सुरक्षेची व्यवस्था आणि भाविकांना त्या ठिकाणी मॉनिटर करता येईल. या तिन्ही लाईनच्या व्यवस्थेच्या दरम्यान पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी भाविक आले, त्यांचं सुलभ दर्शन व्हावं आणि त्यांनी सुखरूप घरी पोहोचावं अशा दृष्टीने आम्ही या ठिकाणी व्यवस्था केली आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त तैनात असतो. देवस्थानचे सुरक्षा रक्षक आम्ही या ठिकाणी आहेत. स्वच्छतेसाठी देवस्थानचे स्वच्छतेचे सेवेकरी या ठिकाणी कार्यरत आहेत आणि या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं सायंकाळी 6 वाजता माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते महापूजा होते आणि या ठिकाणी रुद्राभिषेक त्यांच्या हस्ते होऊन त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये भाविकांना सुद्धा या ठिकाणी अभिषेक करता येतो, अशा पद्धतीची व्यवस्था देवस्थान ट्रस्टनी या ठिकाणी केलेली आहे.
साधारण किती भाविक दर्शन घेतील उद्या असं?
5 ते 7 लाख भाविक या ठिकाणी दर्शन घेतील यावेळेस, अशा आमचा अंदाज आहे. कारण पर्वकाळ आहे, महाशिवरात्रीच्या निमित्तानं महाशिवरात्रीला पर्वकाळ असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक येतात. तसंही कोरोनाच्या काळानंतर मंदिरांकडे देवस्थानला भाविक येण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि त्यामध्ये पर्वकाळ असल्यामुळं यावर्षी भाविकांची संख्या खूप जास्त प्रमाणात असेल असा आमचा अंदाज आहे.
तर पासधारकांची स्वतंत्र रांग अशी दर्शन व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही रांग वैद्यनाथ मंदिरापासून नगर परिषद कार्यालयापर्यंत गेली होती. यंदाच्या वर्षी दरवर्षीपेक्षा जास्त गर्दी उसळल्याचे आज बघायला मिळाले आहे. महाशिवरात्रीच्या अनुषंगाने वैद्यनाथ मंदिरावर विद्युत रोषणाई, पुष्प सजावट अशा पद्धतीने विलोभनीय अशा दृश्य तयार करण्यात आले आहे. आकर्षक पुष्प सजावट करण्यात आली असून बॅरिकेडची सोय, त्याचबरोबर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाही करण्यात आलेली आहे. हर हर महादेवचा जयघोष करत काल मध्यरात्रीपासून आज जवळपास दुपारपर्यंत 5 लाखाच्या वर भाविकांनी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले आहे. त्याचबरोबर राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनीही काल वैद्यनाथ मंदिरात जात प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतले. राज्यासह सीमावर्ती भागातील शेकडो भाविक परळी शहरात दाखल झाले आहेत. परळी नगरीत येणाऱ्या भाविकांच्या सेवेकरिता शहरातील अनेक सामाजिक संघटनांनी उपवासाच्या फराळाची, पिण्याच्या पाण्याची जागोजागी मोफत सोय उपलब्ध केलेली होती. मंदिर परिसरात जागोजागी भाविकांचे जथ्थेचे जथ्थे दिसत होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी सामाजिक व राजकीय संस्थांनी भाविकांसाठी मोफत पाणी व खिचडी वाटपाचे स्टॉलही ठेवले होते. दरम्यान चोख पोलीस बंदोबस्त, तुफान गर्दी आणि विक्रमी अशा प्रकारच्या अलोट शिवभक्तांचे जथ्थे वैद्यनाथ मंदिर परिसरात आज बघायला मिळाले. त्यामुळे महाशिवरात्रीच्या या पर्वकाळात मोठ्या संख्येने भाविक परळीत येऊन प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाचा लाभ घेत असल्याचे दिसत आहे. आणखी 3 दिवस हा महाशिवरात्रीचा महोत्सव चालणार असून पालखी सोहळ्याने या महोत्सवाची सांगता होते. तर महाशिवरात्रीची यात्रा तब्बल 15 ते 20 दिवस यापुढे चालणार आहे. त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसातही परळी शहरात याच प्रमाणात गर्दी राहण्याची शक्यता आहे. एकंदरीतच आज महाशिवरात्रीच्या पर्वकाळात देशभरातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी, शिवभक्तांनी हर हर महादेव नमामि वैद्यनाथमचा जयघोष करत 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पंचम ज्योतिर्लिंग वैद्यनाथाच्या दर्शनाचा लाभ घेतल्याचे आज बघायला मिळाले आहे.
त्यामुळे मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेल्याचेच दिसून येत आहे.
परळी शहरातले नागरिक आहेत, त्याच्यामुळे आम्ही रेग्युलर दर्शनाला येतच असतो. पण महाशिवरात्रीचं विशेष महत्व असल्यामुळे आम्ही सकाळी 4:30ला बारीला लागलो होतो. आता 7:30 वाजता दर्शन झालेलं आहे आमचं. अतिशय उत्तम प्रकारे सोय सगळी केलेली आहे आणि दर्शन पण व्यवस्थित झालं.
काय दर्शन घेऊन काय वाटतं?
आ खूप प्रसन्न वाटलं.
नाव?
नाव ऋतुजा कराड, गाव इंजे गाव, राहतो परळीमध्ये.
आम्ही सकाळी 4:30ला लागलो होतो. 2-2.5 तास म्हणजे आता 7:15 पर्यंत बाहेर आलो दर्शन करून. एकदम व्यवस्थित आहे. इथलची रोषणाई, परत सजावट खूप छान केली. व्यवस्था देखील एकदम उत्तम प्रकारे आहे. काहीच नाही त्याच्यामध्ये, हे योग्य प्रकारे. आता आम्ही दरवेळेस आलेलो आहे तर हाच टायमिंग पाहिलेला आहे दर्शनाचा. पहाटे येतो, त्याच्यामुळे एवढं काही दिवसभराची नाहीये हे. व्यवस्थित दर्शन ते वगैरे होतात लाईन मध्ये.
अतिशय प्रसन्न वातावरण इथं आहे. अतिशय शिवमय असं वातावरण झालेलं आहे आणि खूप सुंदर अशी इथं रोषणाई आणि फुलांची सजावट केलेली आहे आणि महादेवाचं आज दर्शन घेऊन आम्ही खूप खूप धन्य झालेलो आहोत. एकदम बेस्ट मजेत. मी सकाळी 4 वाजता लागलो होतो बारीला. 2 तासामध्ये माझं दर्शन झालेलं आहे आणि असं अतिशय खूप छान दर्शन झालेलं आहे. देवाला साकडं घातलं की सर्व जनतेला सुखाने आणि समृद्धीने ठेव, बाकी काय.
सकाळी 4 वाजता आलेलो आहोत. दर्शन पण छान झालेलं आहे ज्योतिर्लिंगाचं आणि इथली व्यवस्था पण खूप छान आहे.
साधारणतः किती वेळ लागला, किती वाजता लागला होता दर्शनाला?
आम्हाला तरी 3 तास तरी 3-3.5 तास लागले आम्हाला.
बर.
हा, 3-3.5.
कशी सजावट करण्यात आलेली आहे मंदिर परिसरात, काय वाटतं?
खूप छान, खूप छान वाटतंय. खूप छान सजावट केलेली आहे. व्यवस्था पण खूप छान आहे. त्यामुळे दर्शन पण खूप छान झालेलं आहे. देवाकडं मागितलं, मनातलं मागितलं, आता बघू देव काय करेल ते. त्यांच्यावर आता भावना ठेवून केलेलं आहे.
हा पाचवा ज्योतिर्लिंग दर्शनासाठी तुम्ही इथे आहात, तुम्हाला इथं म्हणजे दर्शन झालेलं आहे, तर काय वाटतं?
खूप चांगलं वाटतं. एक तर आम्ही लातूरहून आलेलो आहोत दर्शनासाठी. इथे एवढ्या जवळ आपलं इथे ज्योतिर्लिंग आहे, ती एक खूप महत्वाचं म्हणजे आहे ना, एक पावन आहे आमच्यासाठी तरी. आता इथे साकडं घातलेलं आहे, आता बघूया देवावर.